SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
PUNE LOKSABHA मतदारसंघात लोकसेना या राजकीय पक्षाच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते तथा संविधानाचे अभ्यासक म्हणून प्रसिद्ध असलेले इनक्रेडिबल समाजसेवक ग्रुपचे संस्थापक अस्लम इसाक बागवान यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत असणाऱ्या या PUNE LOKSABHA मतदारसंघात भाजप वतीने माजी महापौर मुरलीधर मोहोळ, काँग्रेस वतीने आमदार रवींद्र धंगेकर व अपक्ष उमेदवार म्हणून चर्चेत असणारे मनसेचे माजी नगरसेवक वसंत मोरे अशा दिग्गज उमेदवारांच्या विरोधात अस्लम इसाक बागवान मोठ्या आत्मविश्वासाने निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. त्यांनी आपली लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर SHABNAM NEWSकडे प्रतिक्रिया देताना मोठ्या आत्मविश्वासाने निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे सांगितले.
सर्व व्ह्युअर्सना जय भारत, जय संविधान. आणि सर्वात प्रथम मी SHABNAM NEWSचा आभार मानतो की त्यांनी मला हे लोकसभा निवडणुकीसंदर्भात प्रश्न विचारत आहे की आत्ता जो आपला जो प्रश्न जो होता, लोकसभा निवडणूक का लढवत आहे. सर्वात जर पाहिलं आपण सगळं पूर्ण भारताची आजची एकंदरीत परिस्थिती पाहिली गेली तर प्रत्येक पक्ष जरी सेक्युलर जरी असला आणि अनसेक्युलर जरी असला तरी हे मायनॉरिटींना ज्या पद्धतीने त्यांना दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे त्या प्रयत्नाचा आवाज उठवण्यासाठी मी या निवडणुकीसाठी उभा आहे. सर्वात महत्त्वाचं जर तुम्ही जर पाहिलं असेल तर पूर्ण जेवढे सीट्स आहेत, जर सीट जर पाहिलं आणि मुस्लिम आणि अल्पसंख्याकाची जर संख्या जर पाहिली तर आपल्याला त्याचं उत्तर कळेल की किती लोकांना हे प्रतिनिधित्व दिलं आहे. प्रत्येक पार्टी आणि प्रत्येक सेक्युलर पार्टी हे म्हणते की मुस्लिम समाजाला आणि अल्पसंख्याकांना मेन स्ट्रीममध्ये आणायचं आहे. जर मेन स्ट्रीममध्ये आणण्याची जर पहिली सीडी हे राजकारण आहे आणि हे राजकारणामध्ये जर तुम्ही हिस्सेदारी देत नसेल तर हा समाज मेन स्ट्रीममध्ये कसा येईल, हा माझा जनतेला प्रश्न आहे.
पुणे लोकसभेत अ, कोणकोणते प्रश्न सोडविले गेले नाही असं वाटतं आपल्याला?
पुणे लोकसभेमध्ये खूप खूप असे मोठमोठे जे प्रश्न आहेत जे सोडवले गेले नाहीत. पूर्वीचे जे दिवंगत आमदार गिरीश बापट साहेब होते त्यावेळेस त्यांनी जे इथं जे कार्य केलेलं आहे त्या कार्याच्या तुलनेने दोन वर्ष झाले हा भाग त्यांच्या मृत्यूनंतर रिकामाच आहे. तर त्यामुळे इथं कुठल्याच प्रकारचे ना शैक्षणिकच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत आणि कुठल्याही बाबतीमध्ये पुणे शहराचा हा विकास झालेला नाही आहे. तुम्ही आता पाहिले असेल मेट्रो लाईन ज्या पद्धतीने टाकलेले आहेत, मेट्रो रिकामे वाहतात परंतु त्याचा व्यवस्थित कारभार यांना करता आला नाही. मेट्रोचे जे पूर्वीचे जे आयुक्त होते विक्रम कुमार, त्यांनी त्याचं नियोजन व्यवस्थित केलेलं नाही, हा माझा त्यांच्यावरती आरोप आहे.
पुणे लोकसभा मतदारसंघात आपल्या विरोधात काँग्रेस वतीने आमदार रवींद्र धंगेकर आणि भाजप वतीने माजी महापौर मुरलीधर मोहोळ असे दिग्गज प्रतिस्पर्धी असताना आपल्याला त्यांचे आव्हान असेल का?
सर्वप्रथम तर मी ह्या दोघांनाही सदिच्छा व्यक्त करतो की हे जे लोकसभेमध्ये ते फॉर्म भरतात त्याबद्दल त्यांचं त्यांचं अभिनंदन. आणि त्याचबरोबर दुसरे अजून एक अपक्ष ज्याचं नाव घ्यायचं तुम्ही विसरले, वसंत मोरे पण ह्या रिंगणात उतरतात की हे तिघं जरी दिग्गज जरी असले आणि तिघांचं कार्य जरी वेगवेगळं जरी असलं तरी सामान्य जनता आणि जे संविधानाने जनतेला जे मतदानाचा हक्क दिलेला आहे ते जर हक्क त्यांनी योग्य रीतीने जर हे बजावलं तर मला माहिती आहे की ह्यांचं आव्हान माझ्यापुढे इतकं मोठं असणार नाही आहे.
पुणे लोकसभा मतदारसंघ चौरंगी लढत होईल असं वाटतं आपल्याला, आपली उमेदवारी धरून?
हां, जर असं जर पाहिलं तर चौरंगी होऊ शकते, परंतु अजून पुढचं काय सांगतात नाही की अजून किती लोक अजून रिंगणात उतरू शकतात, कारण का भारताने संविधानाने सर्वांना निवडणूक लढवण्याचा हक्क दिलेला आहे. तर माझी इच्छा जेवढे जास्त कॅन्डिडेट ह्याच्यामध्ये सहभागी होतील तेवढं मला त्याचा आनंद होईल.
वाटतंय का?
हो, निश्चितच. कारण का काय तुम्ही जर पाहिलं असेल मुरली मुरलीधर मोहोळ हे माजी महापौर होते, धंगेकर जे आहेत हे बरेच दिवस नगरसेवक होते आणि आत्ताच ते पोटनिवडणुकीत आमदार झालेत. वसंत मोरे पण हे नगरसेवक होते. ह्यांचं कार्य जे आहे आणि ह्यांची जी व्याप्ती जी आहे ही प्रत्येक लोकांपर्यंत जरी असली तरी मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून जे मी कार्य केलेले आहेत हे लोकांच्या घरापर्यंत म्हणजे ग्राउंड लेवलने मी काम केलेलं असल्याने आणि दुसरं राजकारण न करता मी समाजकारण केलेलं आहे, त्यामुळं लोकांना समाजकारण आणि राजकारणामध्ये फरक जाणवेल आणि पुढं पुढं ज्या जशी लोकांना माहिती होईल तर ते राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त महत्त्व देतील, ना की ते राजकारणामध्ये. त्यामुळं त्यांच्या तिघांचं मी आव्हान एवढं मोठं असं समजत नाही.
आपण आपल्या सामाजिक कार्यातून कोणकोणते असे विधायक कार्य केलेले आहे ज्या कार्यामुळे आपण या लोकसभा मतदारसंघात मतदारांच्या समोर जाणार आहात?
सर्वात महत्त्वाचे जे जे कार्य जे आहे चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीने पूर्ण पुणे शहरामध्ये जे जे चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीमध्ये ते सगळे पूर्ण कार्य करून संकल्पना फलकापासून ते रस्त्यावरती नाव देणं किंवा इतर गोष्टी आणि क्षेत्रसभा सर्वात महत्त्वाचं, मी पुणे महानगरपालिकेच्या बाहेर दहा दिवसाचं उपोषण करून हे क्षेत्रसभा सुरू केली. त्याचबरोबर अगर नॅशनल लेवलवरती बघितलं तर मी पंचायत राजसाठी बाराशे किलोमीटरची पदयात्रा केली की पंचायत राज काय असतं आणि गांधीजींना काय अभिप्रेत होतं की प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस सामान्य जनतेला त्याचं राज्य म्हणजे हमारे एरिया में हम ही सरकार हे जोपर्यंत लोकांना कळत नाही, कारण का आम्ही स्व संविधानचा पहिला शब्द आहे हम भारत के लोग, ह्याचा अर्थ काय की आम्ही ह्या देशाचे मालक आहोत आणि आम्ही ह्या देशाच्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये आमचा हिस्सा आणि वाटा असला पाहिजे. सामाजिक कार्याची जर यादी पाहिली तर खूप मोठी यादी आहे. सी एन आर सी असो, शेतकरी आंदोलन असो किंवा आत्ता पर्यावरणाचं आंदोलन असो, चिपको आंदोलन असो, अशा बरेचसे विविध आंदोलन आणि माझ्या भागामध्ये कोंढव्यामध्ये तर जनजागृतीचे मी इतके प्रयोग केलेले आहेत. कोविडचा भाग असो किंवा अंतिम संस्कार असो, असे विविध कार्यामध्ये स सतत आमची संघटना आणि मी सक्रिय होतो.
आपण आता मध्ये बोलता बोलता सांगितलं की आपण मागील तीस वर्षापासून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राजकारणी समाजकारणात सक्रिय आहात. तर या तीस वर्षाच्या कालावधीत आपण पुणे लोकसभा मतदारसंघात मतदारांसाठी काय करावे असे अ, अजून बाकी आहे ते करायचे आपले आपल्याला आपली अ, उद्देश आहे
सर्वात महत्त्वाचा उद्देश जो आहे की सामान्य जनतेतून भीतीचं वातावरण कमी करणं. मेन जर तुम्ही पाहिलं असेल की सत्तर वर्षाच्या कारकिर्दीत काँग्रेस पक्ष असो ह्यांनी रडवण्याचं काम केलं अल्पसंख्याकाला आणि दहा वर्षामध्ये हे बी जे पी सरकारने घाबरवण्याचा प्रयत्न केला. कारण का हे जे ही जी भीती आणि हे जे घाबरवणं आणि हे रडवणं जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत अल्पसंख्याक, दलित आणि बहुजन यांना व्यवस्थित जे संविधानामध्ये अभिप्रेत संविधानिक मूल्य जे आहेत, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय, ह्या गोष्टी जे जे मिळणार आहेत ते मिळणार केव्हा, ज्यावेळेस ते त्यांचा हक्क आणि मतदानाचा हक्क योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी वापर करतील.
आहे आणि या प्रचारात आपल्याला मतदारसंघातून कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रचाराला अजून म्हणावं तेवढी मोठी गाठीभेटी सुरू आहे आणि रमजानचा पवित्र महिना असल्यामुळं बरेचसे लोक उपवासामध्ये आणि याच्यामध्ये व्यस्त असल्यामुळं मी त्यांना अकरा तारखेपर्यंत त्यांना त्रास न देता मी माझी भेटीगाठीचा हा प्रकार सुरू केला. परंतु बारा तारखेच्या नंतर प्रचाराला चांगल्या प्रकारे जोर येईल.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.